नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मोळ आलेले मुगाची उसळ रेसिपी घेऊन आलेली आहे. वजन कमी करण्यासाठी भरपूर प्रोटीन, भरपूर फायबर आणि करायला सोपी, लहानांपासून तर मोठ्यांना चालेल अशी रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. आता कढई तापवायला ठेवलेली आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. अगदी सोपी प्रोसिजर आहे, कोणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. आता तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धी वाटी शेंगदाणे, बारीक चिरलेला लसूण आणि कांदा टाकून घेतलेला आहे. एक एक करून सर्व टाकून घ्यायचं आणि कांदा चांगला ब्राऊन कलरचा झाला की मग त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो चांगला मऊ झाला की मग त्याच्यात मोड आलेले मूग टाकायचे. आणि ही रेसिपी रोज जरी करून खाल्ली तरी पण चालेल, पचायला अगदी हलकी आणि पोट साफ होतं. लहानांपासून तर मोठ्याला तुम्ही देऊ शकता, इतकी छान रेसिपी आहे. आणि वजन कमी करायचं असलं तर तुम्ही रोजसुद्धा 1 वाटी आहारामध्ये घेऊ शकता. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व मिश्रण मिक्स करायचं. आता मोड आलेले मूग टाकायचे. मोड कसे आणायचे त्याची पद्धत सांगते मी तुम्हाला. 1 वाटी मूग घ्यायचा आणि सकाळीच पाण्यामध्ये भिजवायला टाकायचा आणि रात्री बांधून एका बारीक फडक्यामध्ये बांधून ठेवायचा, कॉटनच्या फडक्यामध्ये, आणि एखाद्या डब्यामध्ये फडक्यामध्ये गुंडाळून ठेवायचा आणि रात्रभरमध्ये चांगले सकाळी चांगले मोड येतात. रात्रभर डब्बा झाकून ठेवायचा, सकाळी छान मोड येतात. आता झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं.
आता 5 मिनटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊ, परत मिक्स करून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकायची, परत झाकण ठेवायचं. थोडा वेळ शिजू द्यायची. नंतर 1 चमचा लसणाची तिखट. लसणाची तिखटमुळे त्याला खूप छान चव येते, चवीला खूप छान लागते. उसळ तुम्ही दररोज आहारामध्ये घेतली तरी पण चालेल. 1 वाटी उसळ दररोज आहारामध्ये घ्यायची, म्हणजे झपाट्यात वजन कमी होतं. परत बारीक चिरलेली कोथिंबीर, परत झाकण ठेवायचं, थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं शिजू द्यायची. आता आपली उसळ तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये उसळ काढून घ्यायची. बघा किती छान आणि अगदी 5 मिनिटात उसळ तयार झालेली आहे. दिसायला पण छान आणि खायला पण चविष्ट अशी उसळ झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि गरमागरम उसळ खात राहा. तर पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.